तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा Karan Sir Academy खूप खूप शुभेच्छा. मग त्यामध्ये स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, BDS असेल, इतरत्र सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप खूप मनापासून एक शुभेच्छा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने एक नवीन टॉपिक आज आपण आपल्या समोर घेऊन आलो आहोत. त्या टॉपिकचं नाव आहे की किती प्रमाणात पुस्तके वाचली किंवा किती प्रमाणात पुस्तकांची पाने वाचली आणि किती पानं शिल्लक राहिली याचं एक सिंपल ट्रिक आपल्यासमोर मी विद्यार्थी मित्रांनो मांडत आहे. यासाठी एक सोपं ट्रिक आहे, एक सूत्र आहे. ते सूत्र सर्वांनी जर लक्षात ठेवलं तर काही सेकंदामध्ये एखाद्या पुस्तकाची किती पानं वाचली, किती पानं शिल्लक राहिली आणि किती पानं एका पुस्तकामध्ये होती हे जर काढायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो याचे एक सिंपल ट्रिक आपल्यासमोर मी मांडत आहे. सूत्र काय आहे? पानांची बेरीज गुणिले जो दिलेला अपूर्णांक असतो, फॉर एक्झाम्पल 1/2 असेल, 3/2 असेल, 5/3 असेल, 7/4 असेल, अशा पद्धतीने जर अपूर्णांक असेल तर त्यावेळेला आपण अशा पद्धतीने एक छोटं सूत्र वापरता येतो. चला एक उदाहरण आपण त्यामध्ये पाहूया. एका पुस्तकाची 5/3 पाने वाचली, 50 पाने वाचून झाली आणि 30 पाने जर त्या पुस्तकाची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकामध्ये एकूण पाने किती होती? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सूत्र पानांची बेरीज. आता एकूण पानांची बेरीज किती आहे? 50. 50 पाने वाचून झाली, अगोदर पूर्णांक संख्या घ्यायचे, 50 पाने वाचून झाली आणि 30 पाने परत शिल्लक राहिली, म्हणजे 50 अधिक 30 या दोघांची बेरीज, पानांची बेरीज गुणिले अपूर्णांकाचा छेद. मग जो दिलेला अपूर्णांक असतो 5/3 याचा छेद काय आहे? 3, मध्ये गुणाकाराचं चिन्ह आणि छेद अपूर्णांक मधील अंश आणि छेद यांची वजाबाकी, म्हणजे यामधला फरक. मग फॉर एक्झाम्पल 5/3 यामधला फरक तर किती कमी वेळेमध्ये काढता येतो पहा. 50 आणि 3 80 गुणिले 3 भागिले 5 मधून 3 गेले 2 राहिलेत, मग यांची काटाकाटी केल्यानंतर बे 1 बे बे चोक 8 बे 0 0, म्हणजे 40 गुणिले जर 3 केला आपण तर फायनली 120 पानं त्या पुस्तकामध्ये होती. अशा पद्धतीने खूप कमी वेळेमध्ये आपल्याला शॉर्टकट ट्रिक्सने विद्यार्थी मित्रांनो शिल्लक राहिलेली पाने, एकूण पुस्तकामध्ये पाने किती आहेत हे काढता येतो. परत एकदा सूत्र मी सर्वांना सांगतो, पानांची बेरीज म्हणजे किती पानं तुमची वाचून झाली आणि किती पानं शिल्लक आहेत गुणिले अंश आणि छेद जो दिलेला असतो अपूर्णांक, एवढी एवढी पानं वाचून झाली असतील तर त्यामधला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपूर्णांकाचा छेद घ्यायचा, जो काय असेल 2 असेल, 3 असेल, 5 असेल, ॲज it is, आणि नंतर अंश आणि छेदांची बेरीज. तर चला विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीने अजून एक एक्झाम्पल्स मी तुमच्या समोर देत आहे. एका पुस्तकाची एका पुस्तकाची 7/4 पाने वाचली. परत तोच एक्झाम्पल, हा म्हणजे त्याच पद्धतीचं एक्झाम्पल. त्याच्यानंतर परत 60 पाने वाचली, परत परत तेच लक्षात द्या बेटा. आणि त्याच्यानंतर 20 पाने वाचायची राहिली, तर एकूण त्या पुस्तकामध्ये पाने किती होती, एकूण पाने किती. ज्या विद्यार्थ्यांना पहिलं एक्झाम्पल समजलं नसेल परत एकदा दुसरे एक्झाम्पल्स विद्यार्थी मित्रांनो शॉर्टकट ट्रिक्सने आपण काढूया. मग आता सांगितलं सरांनी, सर उरलेली पानं आणि प्लस वाचून झालेली पूर्णांक पानं अशी किती आहेत एकूण 60 प्लस प्लस किती आहे 20. 60 प्लस 20 हे झालं 60 पाने वाचली, 20 पानं वाचायची राहिली, गुणिले अपूर्णांकाचा छेद, अपूर्णांकाचा छेद कोण आहे 4 आणि अंश आणि छेद यामधील फरक, मग 7 वजा 4 मधला फरक. तर या पद्धतीने 60 अधिक 20 80 गुणिले 40, 60 अधिक 20 80 गुणिले 40 छेद 3, तर 8 चोम 32 छेद 3. मग अशा पद्धतीने आपल्याला जर विद्यार्थी मित्रांनो आलं तर त्यावेळेस 8 चोम 32 म्हणजे 320 भागिले 3, म्हणजे एकूण पुस्तकामध्ये पाणी किती होती पहा. त्याला आपण सरळ भागाकार केला तर 3 1 3, परत शून्याचा भाग बसला, 3 सक 18, 2 उरले, 106.2 छेद 3. अशा पद्धतीने त्या पुस्तकामध्ये 106.2 छेद 3 पानं होती. मग शेवटचा एखाद वेळेस पान अर्धा असेल, शेवटचा पान एखाद वेळेस त्या दिलेला ऋणनिर्देश वगैरे असेल, शेवटचा पान एखाद वेळेस प्रमाणपत्राचा वगैरे पान असेल. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला एका पुस्तकाचे किती पानं आहेत, किती पानं वाचली आणि किती पानं शिल्लक राहिली, तर त्या पुस्तकामध्ये एकूण पाने किती आहेत असं जर काढायचं असेल तर अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला हे एक्झाम्पल सोडवता येतात. परत एकदा जर video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्क्रीनशॉट घ्यायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. Thank you.